नमस्कार, आज आपण मस्त अशा डाळ बट्ट्या बनवणार आहेत. एकदम साध्या सोप्या पद्धतीने कोणी पण सहज बनवू शकतील. मी इथं रवा घेतलाय आणि हे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. निम्म्याला निम्म घ्यायचं आहे. तुम्ही जर वाटीने किंवा डब्याने जर मोजून घेतलं ना तर एक डबा गव्हाच्या पिठाचा आणि एक डबा रव्याचा घ्यायचा आहे. इथं सोडा घेतलाय, मीठ घेतलंय चवीनुसार, ओवा घेतलेला आहे आणि इथं दोन चमचे मी बेसन पीठ घेतलेलं आहे. आपल्याला याला तेल पण लागणार आहे. आता हे सगळं आपण मिक्स करून घेऊ. एकदम खायला खरपूस भट्ट्या लागतात बरं का या. सगळं तेल आपलं पिठाला मिक्स झालंय. आपण आता चूल पण पेटून घेतलेली आहे, कढई ठेवून घेऊ. पीठ घट्ट मळायचंय, चपात्यापेक्षा घट्ट मळून घ्यायचंय पीठ.
काय रे?
असं घट्टसर मळून घ्यायचंय, बघू शकता. पातळ अजिबात बनवायचं नाही. पाण्याला उकळी यायला लागली, झाकण ठेवून घ्यायचंय पाण्यावर. तेल थोडंसं असं हाताला लावून घ्यायचंय, ते चिटकत तर नाहीच पण थोडंसं घ्यायचंय. आपण चपातीच्या उंड्याला कसं आतून तेल लावतो अंग तसंच घ्यायचंय, लावून दाबून घ्यायचंय. मस्त टम्म फुगत येतात बरं का. सगळे आपण असेच उंडे बनवून घेऊ. बनवून झाले तर आता पाणी उकळे कसं पाहू आपण. चांगलं खळखळ पाणी उकळले. आता हे उंडे सोडून घेऊ निम्मे. दहा मिनटं उकडून घ्यायचे इथं. आता मस्त आपल्या भट्ट्या उकडल्या आता बघू शकता किती टम्म फुगल्या आता. आता या काढून घ्यायच्या आता. आता आपण या राहिलेल्या पण सोडून घेऊ, ह्याच पाण्यात सोडून घ्यायच्या आता. आणि अशा आता आपण या राहिलेल्या पण सोडून घेऊ, ह्याच पाण्यात सोडून घ्यायच्या आता. सगळ्या अशाच चिरून घ्यायच्या. तुम्हाला अशा मोठ्या मोठ्या ठेवायच्या असल्या तर मोठ्या मोठ्या पण ठेवू शकता. आपल्या भट्ट्या उकडलेल्या आहे आता. मी इथं वरण शिजून घेतलंय तुरीचं आणि मुगाच्या डाळीचं. आता आपण याला फोडणी देऊन घेऊ. फोडणीसाठी मी एक मोठा टोमॅटो चिरून घेतलाय, मिरच्या घेतल्या आता, लसूण घेतलाय खुडून, कढीपत्ता घेतलाय, कोथिंबीर घेतली, हिंग घेतलाय. आपण चुलीवर पातेलं ठेवून घेतलंय. आता वरणाला फोडणीसाठी तेल टाकून घेऊ.
तेल गरम झालंय, आपण आता मोहरी टाकून घेऊ. मोहरी चांगली तडतडली, लसूण टाकून घेऊ फोडणीला. एक चमच्याभर जिरे, जिरे तडतडले, मिरच्या, कढीपत्ता, हिंग, हळद, टोमॅटो, कोथिंबीर, चवीनुसार मीठ. आपण वरण शिजताना मीठ नाही टाकलेलं, तुम्ही वरण शिजताना सुद्धा मीठ टाकू शकता. दहा मिनिटं मस्त कडून घेऊ आपण आरावर वरण. आता खमंग वरण झालेलं आहे. आपण आता हे उकडलेलं पाणी आहे ना वरणामध्ये टाकून घेणार आहे, तर फेकून नाही द्यायचं ते पाणी, हे पाणी चवदार लागतं वरणामध्ये. तेल गरम झालंय, आता आपण भट्ट्या तळून घेऊ सगळ्या. हळूच सोडायच्या तेलात. मस्त भट्ट्या तळलेल्या आहेत हा. आता काढून घ्यायच्या सगळ्या. आता मी तुम्हाला लगेच गरम गरम खायला देते बरं का हो.
हो.
तुम्ही आपल्या डाळबट्टीची चव घ्या आता.
बरं बरं.
दोन पापड पण तळून घेते हा. तर उडदाच्या डाळीचे पापड येतं. आपण आता सगळ्या भट्ट्या सोडून घेऊ त्याला. मस्त कुरकुरीत खुसखुशीत आपल्या भट्ट्या तयार झालेल्या आहेत हा. बघू शकता.
अजिबात तेल नाही राहिलं भाग्यश्री.
हो, अजिबात तेल नाही राहिलेलं.
मला ताट करते.
हो, चुलीवरच वरण आहे गरम गरम. आपल्या डाळ भट्टीची चव घ्या, कशा झाल्यात बघा एकदा.
बरं बरं बरं.
चवदार झाल्यात का घ्या.
मंडळी गरमागरम पापड आहे, गरमागरम भट्ट्या आहेत आणि गरमागरम वरण आहे.
तूप घ्यायचं का तुम्हाला त्याच्यात?
हो मंडळी, तुपानी खूप छान लागतात बरं का डाळ भट्ट्या. हो ना भाग्यश्री?
हो,
मंडळी कोरड्या भट्ट्या खाण्यासाठी सुद्धा एकदम छान झाल्या बरं का, मस्त खरपूस लागतात. मंडळी आता मस्त वरणामध्ये ना भट्ट्या अशा चुरून घेतो. मोठ्या ताटामध्ये डाळ भट्ट्या खाण्याची मजाच वेगळी आहे.
गरम गरम आहेत ना,
हो वा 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 मंडळी, चवीला एकदम भारी बरं का भाग्यश्री. मीठ वगैरे एकदम छान, फूड एकदम मस्त फोडणी बसली.
चवदार झाल्या ना.
वरण आता भरपूर घेतलंय. भाग्यश्री भट्ट्या दे बरं याच्यात.
टाकू का याच्यातच?
हो टाक. मंडळी मस्त बेत मारूया आता पोटभर, गरमागरम ते पण. मंडळी तुम्हाला आजच्या डाळ भट्टीचा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. मंडळी तुम्हाला जर डाळ भट्ट्याचा व्हिडिओ जर आवडला असेल ना, व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि आपलं गावची चव यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा. आणि अशा गरमागरम डाळ भट्ट्या बनवून खात जा, खूप छान लागतात बरं का खाण्यासाठी.
एकदम साध्या सोप्या पद्धतीने भट्ट्या बनवल्या आता. भट्ट्या तुम्हाला आवडल्या का नक्की कमेंट करून कळवा. आपलं चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. आपण पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.